श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, माझ्या घरी आलेले आहेत स्वामी. तर माझी खूप इच्छा होती की मी स्वामींची मूर्ती ही अक्कलकोटवरूनच आणावी. माझ्या स्वतःकडून ते पॉसिबल नाही झालं, पण स्वामी स्वतःहून माझ्या घरी आले. मी तुझ्या मदतीला सांगून नाही, न बोलता धावून येईल, फक्त विश्वास ठेव माझ्यावर. आज हे खरं झालेलं आहे. आज गुरुवार आहे. आजचा गुरुवारचा माझा उपवास असतो स्वामींचा. आणि मी तुम्हाला माझं संध्याकाळी 5 ते 10चं रूटीन दाखवणार आहे, स्वामींचा नैवेद्य वगैरे, स्वामींचं मंदिरसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, इथे माझा चहा वगैरे करून झाला आहे. चहा वगैरे करून झाल्यानंतर मी डायरेक्ट जे कपडे आपले धुतलेले असतात सकाळचे ते मी काढून घेते. कपडे व्यवस्थित घडी करून ठेवते, म्हणजे नंतर अस्ताव्यस्त नको घर व्हायला. आणि त्याच्यानंतर मग मी इथे जे बेडशीट आपले दिवसभराचे इकडे तिकडे झालेले असतात तर ते स्वच्छ करून घेते, व्यवस्थित झटकून वगैरे त्याला व्यवस्थित लावून घेते. म्हणजे कसं फ्रेश वाटायला सगळं घर. अचानक कोणी घरी आलं आपल्या तर आपली धावपळ होत नाही, म्हणून मी सगळे हे अगोदरच करून ठेवत असते आणि ही सवय लागलेली आहे मला. आणि त्याच्यानंतर मग हे पडदे वगैरे असतात, आपण दुपारी त्याला ओढून घेतो, तर मग ते व्यवस्थित बांधून वगैरे घेत असते. हे छोट्या छोट्या सवयी असतात, ही आपली धावपळ जी होत असते नंतर कोणी आल्यावर घरी ती होत नसते. त्यामुळे ह्या सवयी लावून घेणं खूप गरजेचं आहे आपलं स्वतःला. आणि त्याच्यानंतर मग इथला सोफ्याचा जो आपण बसलेलो असतो दिवसभर त्याच्यावरती ते व्यवस्थित करते. आणि मग नंतर मी केस विंचरून घेते. शक्यतो मी मोठ्या फणीनेच केस विंचरते, कारण केस खूप दाट आहेत. केस विंचरल्यानंतर बघा मी असे वरतीच बांधत असते नेहमी. मला केस शक्यतो वरतीच केस आवडतात बांधायला घरात असले की. आणि इथे बघा, इथे मी टाईम स्पेंड करत असते थोडा वेळ नंतर व्ह्यू बघून. आणि जे झाडू मार, केस विंचरल्यानंतर मी झाडू मारते, कारण की ना मग नंतर केस वगैरे गळत असतात तर मग ते सगळीकडे पळतात, त्याच्यामुळे अगोदर मी केस विंचरून घेते. आणि त्याच्यानंतर मग जे झाडं आहेत त्यांचे काही पान वगैरे असे काढत असते. झाडू मारला की मग ते हवेने गळतात, पुन्हा मग पुन्हा पुन्हा झाडू मारावा लागतो. त्यासाठी अगोदरच सगळे व्यवस्थित काढून घ्यायचे पान त्याचे जे पडतील ते स्वतःहून सुकलेले आहेत, कारण की ऊन आता खूप कडाक्याचं आहे, त्यामुळे झाडं पण सुकतात लवकरच. आणि नंतर मग मी सगळा तो कचरा काढला झाडांचा, त्यानंतर मी झाडू मारते. आणि खूप छान वाटतं मला झाडांसोबत टाईम घालवायला. तर बघा इथे सगळीकडे झाडू, अगोदर गॅलरीत झाडू मारून घेते व्यवस्थित, आणि तिथे मुंग्या वगैरे होतात म्हणून गॅलरीच अगोदर झाडू मारून घेते, आणि झाडांमुळे तिथे मुंग्या होतात. आणि मग नंतर बेडरूम वगैरे हॉल मी झाडू मारून घेत असते. आणि मी एक टाईम घर पुसत असते, कधीतरी 2 टाईम मी पुसत असते, कारण की घर एवढं घाण होत नाही. डिपेंड असतं तुमच्यावरती की तुम्ही घर किती घाण होतं, कितीदा पुसून घेतात वगैरे. आणि बघा इथे माझे ड्राय स्किन असल्यामुळे ना मी इथं मॉइश्चरायझर यूज करते. जे क्लिन्झिंग मिल्क आहे ते मी फेसवॉश म्हणून यूज करत असते. तुमचं पण ड्राय स्किन असेल तर तुम्ही क्लिन्झिंग मिल्क यूज करा, खूप इफेक्ट होतो आणि छान चेहरा असा ग्लो ग्लो करतो आपला मस्त. आणि इथे बघा ही काही झाडं आहेत, इथे नवीन झाडं येणार आहेत थोड्या दिवसांनी.
आणि त्याच्यानंतर मग माझं सगळं आवरलं वगैरे नंतर मग मी इथे हे करत असते, थोडंसं मेकअप वगैरे केल्यानंतर स्वयंपाकाला लागत असते. आणि आज आमच्याकडे लाईट नाही आहे, गुरुवारची लाईट जाते आमच्याकडे. आणि कुकर लावलं, नंतर पीठ वगैरे भिजून घेते. कुकर म्हणजे तिकडे डाळ पण आपली शिजते आणि इकडे पीठ पण अजून भिजून होतं माझं. आणि कॅमेरा सेट करावा लागतो, कारण की ट्रायपोड वगैरे असेल तुमच्याकडे, काही स्टँड वगैरे असेल तर एवढं गरज नाही पडत, पण असं कुठेतरी आपण ठेवतो आणि शूट करतो व्हिडिओ म्हटल्यावर आपल्याला सेट करणं गरजेचं असतं फार. आणि मग त्याच्यानंतर खूप अंधार होत चालला होता, लेट होत चाललं होतं, म्हटलं चला स्वामींसमोर रांगोळी काढून घेते. बाहेर सकाळची काढली जाते आणि नंतर मग स्वामींसमोर काढते जेव्हा मला वेळ भेटेल. आत्ताच स्वामी माझ्या घरी आलेले आहेत, थोडे दिवस झालेत, फक्त 3-4 दिवस, म्हणून तुमच्यासोबत पण शेअर करते म्हटलं. आणि इथे स्वामींसाठी नैवेद्य बनवत आहे, जेवण बनवून घेत आहे मी इथे. आणि इथे बघा झालं, लाईट पण आली आहे, माझा नैवेद्य वगैरे जेवण बनवून झालं आहे. आणि इथे मी नैवेद्य ठेवलं आहे स्वामींसाठी. अगरबत्ती वगैरे मी अंधार होता म्हणून दिवा अगोदरच लावून घेतला होता, अगरबत्ती पण लावून घेतली होती, ती संपली, आता दुसरी पुन्हा अगरबत्ती लावून घेते. आणि खरंच जिथे आपली इच्छा असते तिथे मार्ग असतो असं म्हणतात ना, तर तसंच काही असं मला वाटतं. कधी मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की स्वामी माझ्या घरी येतील असं वगैरे, कधीच वाटलं नव्हतं. आणि मग मी इथे स्वामींचा मंत्र वगैरे लावते, आरती लावते आणि नंतर स्वामींची पूजा करत असते. आणि इथे हा नैवेद्य, हाच मी नैवेद्य ठेवला होता स्वामींना. आणि इथे जेवण आता चालू झालं आहे. आणि जेवणानंतर भांडे वगैरे मी रात्रीच घासून घेते, कितीही भांडी पडू द्या मी रात्री घासते. शक्यतो कधी कधी मी काय करते ना, कमी भांडे पडण्याचा प्रयत्न करते, म्हणजे जेव्हा भांडे पडले तेव्हाच मी घासून ठेवते. असे एकदम भांडे साचले ना की मग कंटाळा येतो आपल्याला, म्हणून थोडे थोडे असतील थोडे थोडे तेव्हाच घासून ठेवायचे. आणि नंतर मग हे लिक्विड आहे त्याने मी गॅस स्वच्छ करून घेते, म्हणजे चिकटपणा वगैरे काही असेल तर तो आपला निघून जातो. सगळीकडून गॅस घासून घेते. आणि हे माझं रोजचं काम आहे, गॅस नाही घासला तर मला झोप निवांतही लागतच नाही. ही लग्नाच्या अगोदरपासून माझी सवय आहे. आणि म्हणजे कधी पण माझ्या घरी तुम्ही याल ना, माझा गॅस तुम्हाला स्वच्छ वाटेल. कधीतरी मी आजारी वगैरे पडलेले असेल तरच माझा गॅस तुम्हाला अस्तव्यस्त दिसेल, नाही तर असं दिसणार नाही. आणि मग तर बेसिंग वगैरे पण घासून घेते, सगळं चिकट होतं ते आपल्या खरकटे भांडे वगैरे असतात म्हणून स्वच्छ सगळीकडे घासून घ्यायचं व्यवस्थित. आणि जो डब्बा असतो आपला साबणाचा तो पण मी स्वच्छ धुवून ठेवत असते, नंतर मग तो खूप घाण होतो. जो कपडा असतो किचनचा तो पण मी ते लिक्विड जे गॅसला यूज करते तेच मी इथे यूज करते. आणि स्वच्छ कपडा निघतो, तो क्लीन निघतो व्यवस्थित, चिकट असल्यामुळे तो ते लिक्विडने व्यवस्थित निघतो.
आणि ते कपडा वगैरे धुवून घेतल्यानंतर तो मी बाहेर वगैरे सुकायला टाकते, आतमध्ये नाही टाकत किचनवरती, बाहेर टाकते सुकायला कपडा. इथे माझा बराचसा वेळ जातो, कारण की हे काम करायला मला खूप आवडतं आणि माझी पहिल्यापासूनची सवय, हे काम व्यवस्थित नाही झालं तर मला चिडचिड पण होते आणि असं वेगळंच कसं तरी होतं, म्हणून मी याला जास्त वेळ देते आणि सगळं स्वच्छ क्लीन करते. आणि रोजचं रुटीन माझं आहे, तुमचं रुटीन कसं आहे रोजचं मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि इथे बघा माझं किचन असंच तुम्हाला दिसेल रात्रीच्या वेळेस. म्हणजे कसं आपण सकाळी पण जरी उठलो तरी आपलं किचन स्वच्छ असेल तर आपला मूड पण फ्रेश असतो आणि सकाळची कामं करायला पण आपले लवकर उरकतात पण आणि छान वाटतं, चिडचिड वगैरे काही होत नाही मग आपल्याला. भले रात्री तुम्हाला झोपायला लेट होईल पण ही काम करूनच आपण झोपावं असं मला तरी वाटतं, किचन स्वच्छ वगैरे करून. आणि भांडे वगैरे घासल्यानंतर मग मी पुन्हा झाडू मारते, फक्त हॉलमध्ये आणि किचनमध्ये झाडू मारते, कारण की जेवण आपण बनवलं असतं, थोडंफार खरकटं वगैरे आपल्या पायाने गेलेलं असेल किंवा काहीही, म्हणून मी किचन आणि हॉल झाडू मारते आणि पुसून पण घेते रात्रीचं तोच. सगळीकडे म्हणजे कसं किचन आपण स्वयंपाक बनवतो आणि काही सांडलेलं वगैरे असेल तर झाडून पण जाईल आणि पुसून पण जाईल, म्हणजे मुंग्या पण होत नाहीत आणि मुंग्या होणं खरं तर चांगलं नाही आहे. तर बघा आता इथे सगळीकडे पुसून झालं आहे आणि भांडे बघा माझे किती झालेत. मग नंतर सकाळी मी हे भांडे लावते, तोपर्यंत पाणी पण गळतं रात्रभर आणि सुकतात पण ते भांडे व्यवस्थित. आणि इथे माझे सगळं काम आता आवरलेलं आहे आणि मी तुम्हाला आता घेऊन जाते स्वामींच्या मंदिरात. तर बघा आता जवळपास 9:30 वगैरे आणि आता आम्ही चाललो आहोत स्वामींच्या पाया पडण्यासाठी. माझ्याकडे मूर्ती वगैरे नव्हती तेव्हा मी दर गुरुवारी स्वामींच्या मंदिरात जात होते, म्हटलं आज पण जाऊन येऊयात. तर मी तुम्हाला मंदिर दाखवते ते कसं आहे ते. मिस्टरांच्या मीटिंग असतात म्हणून आम्हाला लेट होतं जायला. आणि हे मंदिर आहे, आमच्या पाया वगैरे पडून झाले आहे, तुमच्यासोबत शेअर करते आता. तुम्ही माझ्या घरापासून 10 मिनटं लागतात आणि माझा हा फर्स्ट टाईम आहे डेली रुटीनचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. आज गुरुवार पण होता आणि माझ्या घरची जी मूर्ती आहे स्वामींची ती पण तुम्हाला दाखवायची होती म्हणून मी शेअर केला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि स्वामींचा आशीर्वाद सगळ्यांसोबत असाच कायम राहू दे जसं माझ्यासोबत आहे तसंच. तर चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत नवीन माहितीसोबत. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटद्वारे कळवा. माझा हा फर्स्ट ब्लॉग होता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.